Induction rural स्केबीज. नमस्कार, आज आपण पाहणार आहोत स्केबीज म्हणजेच अंगाला खूप खाज येणारी संसर्गजन्य त्वचारोग. स्केबीज म्हणजे नक्की काय? स्केबीज हा आजार एक अतिशय लहान कीटक म्हणजेच mites मुळे होतो. तो आपल्या त्वचेत शिरतो आणि खूप खाज निर्माण करतो. हा आजार स्पर्शाने, कपड्यातून किंवा अंथरूण उशीतून पसरणारा आहे. आता पाहूयात लक्षणं कोणते असतात. अंगाला खूप तीव्र खाज येणं, विशेषतः रात्री, त्वचेवर लालसर फोड, पुरळ, रेषा दिसणं, हाताच्या बोटांच्या मधल्या जागा, मनगट, कंबर, बगल अशा भागांमध्ये याचा जास्त परिणाम होतो. लहान मुलांमध्ये डोकं, चेहरा, तळपाय, तळहात इथेही फोड दिसतात. खाज इतकी तीव्र असते की माणूस खूप ओरबाडून घेतो, त्यामुळे त्वचा जखमीही होते. आता पाहूयात हा आजार पसरतो कसा. स्केबीज झालेल्या माणसाच्या त्वचेशी थेट स्पर्श झाल्यानं, कपडे, चादरी, टॉवेल, उशी यांचा सामायिक वापर, एकाच घरात राहणाऱ्यांना पटकन होतो. लहान मुलं, वृद्ध, गरोदर महिला यांना जास्त धोका असतो. उपचार काय आहेत? डॉक्टरांनी सांगितलेली स्केबीज क्रीम किंवा मलम संपूर्ण अंगाला लावावी. एकाच वेळीस सगळ्या कुटुंबानं लावावी. अंगातले कपडे, चादरी, उशा कोमट पाण्यात आणि साबणात धुवाव्यात. गरज लागली तर डॉक्टर गोळ्या देऊ शकतात. खाज कमी करण्यासाठी साधं तेलही उपयोगी पडतं, पण डॉक्टरांचा सल्ला घ्याच. काळजी कशी घ्यावी? रुग्णाचे कपडे वेगळे ठेवावेत. अंथरूण, उशी, टॉवेल नेहमी धुतलेले पाहिजेत. एका घरात एकाला स्केबीज असेल तर संपूर्ण कुटुंबानं उपचार घ्यावेत. लहान मुलांमध्ये खाज दिसली की लगेच लक्ष द्या. औषध पूर्ण लावल्याशिवाय रोग बरा होत नाही, पुन्हा होऊ शकतो. आता पाहूयात सगळ्यात महत्त्वाचं आशाताईची भूमिका. आपल्या गावात कोणी वारंवार खाज येणं, पुरळ असणं सांगत असेल तर स्केबीजची शंका ही लक्षात आली पाहिजे. उपचार पूर्ण होत आहेत की नाहीत हे पहा. अंगावर खाज आल्यावर मुलं शाळेत जात नाहीत ना? आणि जात असतील तर त्यांच्या पालकांना तसं समजवून सांगा. शाळा, अंगणवाडी, एकत्र खेळणारी मुलं या ठिकाणी स्केबीज पसरतो, त्यामुळं जनजागृती करा. ही लाजायची गोष्ट नाही, पण वेळेत लक्ष दिलं पाहिजे हे लोकांना समजून सांगा. अंगाला खाज म्हणजे फक्त उष्णता किंवा ॲलर्जी नसते, कधीकधी तो असतो स्केबीज. त्यामुळं स्वच्छतापळा, स्केबीजपासून बचाव करा.